आपण आज बघतोय दलियाची रेसिपी. अतिशय पौष्टिक आहे ही, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे. यालाच लापशी रवा उपमा असंही म्हणतात. अतिशय सोपी असल्यामुळे कोणीही हे बनवू शकतं. चला तर बघूयात ही कशी बनवायची ते. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण इथे घेतलाय दलियासाठी 1 वाटी रवा. हा पहा, अशा पद्धतीने हा दिसतो. रवाळ अशा पद्धतीने जाडसर असतो. हा बाजारात देखील सहज मिळतो. या लापशी रव्याचं अशा पद्धतीने 500 ग्रॅमचं पण पाकिट अवेलेबल असतं. 2 जणांसाठी 1 वाटी लापशी रव्याचा हा दलिया भरपूर होतो. इथे आपण सुरुवातीला पाण्याने एकदा दोनदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर आपण 1 ग्लास त्यामध्ये पाणी घालतोय. यानंतर अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आता हा कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून आपण 1 शिट्टी कुकरची करणार आहोत. 1 कांदा, कढीपत्ता, मिरच्या आणि लसूण थोडासा घेणार आहोत. इथे कुकरची 1 शिट्टी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करतोय. आपण इथे बघतोय अतिशय छान शिजलेला आहे. 1 कांदा, 2 मिरच्या, कढीपत्ता, 4-5 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने आपण सगळं चिरून तयार ठेवलेलं आहे. इथे बेबी कॉर्न घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. लोखंडी कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये जिरे, मोहरी घातलेली आहे. थोडासा हिंग आणि ओवाही घातलेला आहे. लसूण, कढीपत्ता, मिरच्या हे देखील आता आपण एक एक करून घालतो आहोत. लोखंडी कढईमध्ये खरपूस खमंग असा छान स्वाद लागतो. आता आपण याच्यामध्ये आलं खिसून घातलेलं आहे आणि त्यानंतर कांदा घालतो आहोत. यानंतर बाकी ज्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत त्या याच्यामध्ये आपण ॲड करतोय. कॉर्न, मटार, टोमॅटो, गाजर हे देखील आपण घालू शकतो. आता छान परतून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मीडियमच ठेवतोय आपण. यानंतर फ्रोझन मटार घातलेले आहेत, ते देखील छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये 1 चमचा हळद घातली आहे, 1 चमचा तिखट घातलेला आहे. सगळं छान मिक्स करायचं आहे. आपण सुरुवातीला कुकरमध्ये ठेवायच्या आधी आपण अर्धा चमचा मीठही घातलेलं आहे, त्यामुळे आता याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा आपण मीठ घालणार आहोत आणि त्यामध्ये साखर 1 चमचा घातलेली आहे. साखरेमुळे याला छान गोडसर चव येते आणि अतिशय छान लागतं. आता आपण सगळं एकत्र करणार आहोत. यानंतर सगळं एकत्र झाल्यावर आपण 2 चमचे तूप यामध्ये घालणार आहोत. तुपामुळे अतिशय छान फ्लेवर येतं आणि पदार्थ म्हणजे उपमा किंवा कुठलाही पदार्थ हा छान मोकळा होतो. तूप घातल्यानंतर 5 मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण सर्व करू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा असंच भेटूया पुढच्या रेसिपीसाठी. Thanks for watching.